नमस्कार, मी स्नेहल. कधी कधी आपल्या लक्षात येत नाही की आपल्याला मोदक बनवायचे आहेत आणि अशा वेळेस आपल्या घरात पिठी नसते, म्हणजे तांदळाचं पीठ नसतं, मोदकाचं जे पीठ असतं ते आपल्या घरात नसतं आणि आपल्याला मोदक करायचे असतात. तर अशा वेळेस ही जे मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे ती रेसिपी बघून तुम्ही असे मस्त पांढरे शुभ्र तांदळाच्या पिठासारखे मोदक बनवू शकता. अगदी खूप छान हे मोदक होतात, एकदम पातळ असे मोदक आणि मस्त अशा कळ्या त्याच्या पडतात. तर आता हे मोदक कसे बनवायचे ते आपण बघूया. खूप छान होतात. इथे आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे. मी बारीक रवा घेतलेला आहे आणि बारीक रवा जर नसेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून घ्या. मी 1 वाटी रवा हा बारीक घेतलेला आहे. 1 वाटी दूध घेतलं आहे. जेवढी वाटी रवा घेतला आहे तेवढंच वाटी दूध घेतलं आहे आणि गूळ घेतलेला आहे, तूप घेतलं आहे. आता इथे आपण कढईमध्ये तूप टाकून जे आपण नारळ खवून घेतलेला आहे, म्हणजे जो किसणीवरती किसून घेतला जातो त्याला खवणे असे म्हणतात, तो मी खवून घेतलेला 1 वाटी नारळ आहे. आणि आता त्याचं आपण जे सारण आहे ते बनवून घेऊ. प्रथम मी सारण बनवून घेते आणि इथे मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत कापून आणि त्यामध्ये जे नारळाचं आपण चव आहे खवलेला तो घेतला आहे. आणि इथे 1 वाटीला अर्धी वाटीच मी गूळ टाकलेला आहे. गुळाच्या ऐवजी साखर पण तुम्ही वापरू शकता. वेलची पूड टाकले. आता हे जे आपलं तयार झालेलं सारण मी बाजूला ठेवते आणि आता आपल्याला इथे मोदकासाठी जी पिठी बनवायची ती आपण प्रथम बनवून घेऊ. पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्या तुपामध्ये जे आपण दूध घेतलेलं आहे ते दूध टाकायचं आणि दूध थोडं गॅस हा मीडियम ठेवायचा. दूध गरम होता होता आपण त्याच्यामध्ये जी आपण एक वाटी आपण रवा घेतलेला आहे तो त्यामध्ये थोडा थोडा ॲड करायचा आणि चमच्याने असं ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याची गुठळी होऊन द्यायची नाही आपल्याला. इथे आपण तूपसुद्धा टाकलं आहे त्यामुळे त्याची गुठळी होत नाही. गॅस हा स्लो ठेवायचा आणि हलवून हलवून त्याचा, मी मीठ टाकायला विसरली होती त्यामुळे आता मी मीठ टाकलं आहे. आता मीठ टाकलं आहे आपण चवीनुसार आणि ते परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा एक गोळा आपल्याला तयार करायचा. ते असं जेव्हा हलवतो आपण तेव्हा त्याचा एक गोळा तयार होतो आणि असा गोळा झाला की आपलं जे पीठ आहे, हे जे आपण पीठ बनवतो ते तयार होतं असं समजायचं. आता हे बघा मस्त असं कालथीला ते चिटकून येते. म्हणजे आता हे तयार झालं आहे. आता याचा जो गॅस आहे तो आपण बंद करायचा आणि थोडंसं 1-2 मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आता ते ताटामध्ये काढून घेऊ 2 मिनटानंतर. आणि थोडंसं गरम असतानाच ते मळून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ चांगलं मळाल ना तेवढे तुमचे मोदक हे मस्त असे पांढरे शुभ्र आणि अगदी छान पातळ असे मोदक तयार होतात. त्याच्या कळ्यासुद्धा खूप छान पडतात. जे फक्त मळताना खूप एक 5 ते 10 मिनटं असं मळून मळून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला दुसरं काहीच घ्यायचं नाही, मळताना पण पाणी लागत नाही. आणि जेव्हा आपण याची मोदकासाठी जे पारी बनवतो तेव्हा पण आपल्याला हाताला तेल तूप काही लावायला लागत नाही, कारण आपण जेव्हा पीठ बनवलं तेव्हा त्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकलेलं होतं. त्यामुळे हे मस्त अशी याची पारी अगदी सुंदर अशी पारी बनते आणि सहज बनते. जो कोणी नवीन मोदक बनवत असेल ते सुद्धा असे मोदक बनवू शकेल. एवढी मस्त असे याचे मोदक छान होतात. हे बघा, आपण आता याच्यात सारणसुद्धा भरलं आहे आणि तुम्हाला जमतील तशा याच्या कळ्या बनवायच्या. जर कळ्या बनवता येत नसेल तर तुम्ही साच्यामध्ये सुद्धा करू शकता, पण असे मस्त कळ्या पडतात. आणि इथे आपला पहिला मोदकसुद्धा तयार झालेला आहे. अगदी सुंदर दिसतोय हा मोदक. यावरती तुम्ही केसर लावू शकता. आणि जेव्हा आता मी तुम्हाला दुसरा मोदकसुद्धा करून दाखवते. अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात. म्हणजे इथे तांदळाच्या पिठीची आपल्याला गरज पडत नाही किंवा अगदी अर्ध्या तासामध्ये तुमचे हे मोदक तयार होतात. आता हे बघा, दुसरा मोदकसुद्धा मी तुम्हाला करून दाखवत आहे. असे हाताच्या चिमटीने त्याचे कळ्या बनवायच्या आणि मग त्यामध्ये सारण भरायचं आणि आस्ते आस्ते ते बंद करून घ्यायचं आणि अगदी सहजतेने हे मोदक तयार होतात. तर मी सगळे मोदक करून घेतलेत. एका वाटीमध्ये 14 ते 15 मोदक तयार होतात. हे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता मी गॅसवरती उकडण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे, पाणी ठेवलं आहे त्यामध्ये. आता इथे मी केळीचं पान ठेवले आणि केळीच्या पानामध्ये हे जे मोदक बनवलेत ते एक एक असे ठेवलेत. एकाला एक चिटकून नाही ठेवायचे, जर तसे ठेवले ना तर ते एकमेकाला चिटकतील, म्हणून मध्ये थोडीशी गॅप ठेवायची. आता हे आपण उकडून घेऊ आणि मग हे उकडून झाले की आपण राहिलेले मोदकसुद्धा उकडून घेऊ. हे बघा, आता मी हे उकडत ठेवते.
गॅसवरती मी पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यावरती आता हे भांडं ठेवून याच्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं, जेमतेम 10 मिनटं तुम्ही हे उकडून घ्यायचे, कारण आधी आपण हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता हे आपले उकडलेले आहेत. आता हे काढून झाले की जे राहिलेले आहेत ते सुद्धा आपण उकडायला ठेवून घेऊ. अगदी सहज मस्त असे हे मोदक अगदी झटपट आपले तयार होतात. मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते आणि एक मोदक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा किती सुंदर असे हे आपले मोदक झालेले आहेत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. जेवढा तुम्ही व्हिडिओ जास्त शेअर कराल तेवढ्या जास्त मैत्रिणींना ही रेसिपी समजेल, त्यामुळे हे जास्तीत जास्त शेअर करा. मी तुम्हाला एक मोदक तोडूनसुद्धा दाखवत आहे. अगदी किती मऊसूद असे हे मोदक आणि पांढरे शुभ्र असे हे मोदक आपले अगदी अर्ध्या तासामध्ये तयार झालेले आहेत. मी तळलेले मोदकांची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन चेक करा.